सर्वच जण लहानपणी चित्र काढतो आणि चित्रामध्ये नेहमी आपल्याला असतं निसर्ग आणि निसर्गामध्येच हे कवी संमेलन आहे. डोंगर असतो, सूर्य असते. प्रत्येकाला आठवतं पहिलं चित्र म्हणजे डोंगर, सूर्य, घर, पक्षी, झाड, रस्ता, नदी, एखादं खाली गवत वगैरे आपण काढतो. तर ते सर्व मुलांना प्रश्न पडतो, आपलं चित्र कसं आहे? सजीव नाही, आपलं चित्र निर्जीव आणि देवाचं जे चित्र आहे ते आहे सजीव. मग ह्या मुलांना पडलेला आणि आपल्याला पडलेला प्रश्न आहे, तर तो कोणता कोणता प्रश्न आहे ह्या गाण्यामध्ये मी सांगितलेला आहे. माझं स्वरचित, मी सौ वनिता दिनकर जाधव, स्वरचित कविता आणि कवितेचं नाव आहे गुपित. देवा तुझ्या कानात सांगायचे हाय, तुझ्या निसर्ग चित्राचे गुपित काय. फळांमध्ये साखर टाकतो कोठून, फळांमध्ये रंग भरतो कोठून, फळा फुलांचे आकार आणतो कोठून, दरीतलं अंतर मोजतो कोठून. देवा तुझ्या कानात सांगायचे हाय, तुझ्या निसर्ग चित्राचे गुपित काय. सूर्य मात्र रुबाबा तो उगवतो, चंद्र मात्र अमावस्या पौर्णिमा दाखवतो, पर्वतांच्या रांगांना तू नटवतो, आकाशातल्या चांदण्यांना तू चमकवतो. देवा तुझ्या कानात सांगायचे हाय, तुझ्या निसर्ग चित्राचे गुपित काय. तुझ्या चित्रात प्राणी पक्षी खेळतात, जमिनी मात्र हिरवीगार दिसतात, तुझ्या चित्रावर सारे जण जगतात, सगळे जण देवा तुला शोधतात. देवा तुझ्या कानात सांगायचे हाय, तुझ्या निसर्ग चित्राचे गुपित काय. चित्रात दिवस रात्रे कसे घडवतो, पिल्लांचं नियोजन कसे करतो, देवा मला तुझा देतो का पत्ता, ऋण फेडण्यासाठी देवा हात जोडतो. देवा तुझ्या कानात सांगायचे हाय, तुझ्या निसर्ग चित्राचे गुपित काय, गुपित काय, गुपित काय.